नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड व तसेच उमरखेड डांकी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती उमरखेड आवक तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.